स्लम जोडणीचा आहे हा अर्ज, स्लम जोडणीचा आहे.
बरं, हा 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 घ्या घरगुती नळ.
हा कॉमा कॉमा चालू कर पावती किंवा कॉमा विक्रीपत्र हे दिसून राहिलं, हे दिसून राहिलं.
अरे कॉमा म्हणजे काय? कॉमा काय स्लॅश सगळं दिसून राहिलं,
मला सांगा, मला सांगा टॅक्स मी दिला तुम्हाला, नवीन टॅक्स व्हायचा आहे ना, नवीन टॅक्सचा व्हायचा आहे ना, मग तुम्ही काय म्हणता?
सगळ्या सगळ्यांना सगळं दिसलं. कोणतं जुनं जुन्या नावाचं त्या प्रॉपर्टीचं जुन्या
कोणत्या जुन्या नावाचं? मी विक्रीपत्र जर दिलं तुम्हाला, माझं जर नसन तर तुम्ही त्याला नोटीस का जे आहे.
मी मी
मला सांगा इथं काय लिहिलं आहे, तुमचा नियम काय आहे? चालू कर पावती कॉमा किंवा विक्रीपत्र, म्हणजे कॉमाचे का होते, कॉमाचे का होते, कॉमाचे का होते, कॉमाचे का होते?
किंवा इ- इथं किंवा की म्हणजे कॉमा कॉमा नाही प्लस ते आहे, ते पण लागते असं आहे ते.
हा कोणता स्लममध्ये नाही आहे जे चालू कर पावती लागेल. आणि तुम्ही तसं मला सांगा ना की हां
आणि आणि ऐकून घ्या, स्लम मध्ये विक्री पत्र राहते, रजिस्ट्री राहते का स्लमच्या स्लम मध्ये?
कोणत्या मी स्लममध्ये आहे का?
तर हा, तर घरगुती नळ जोडणी का चालू वर्षाची घरपावती प्लस विक्री पत्र.
माझ्या मालकी मौजा आहे ना. हा म्हणजे टॅक्स आता आला नाही, मी दिलेला आहे नवीन, तर मला पाणी नाही भेटणार का?
काय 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 हा जुनं जुनं
म्हणजे मी उपाशी राहू तोपर्यंत पाण्या पाण्याविषयी ना मी टॅक्स लावलेला आहे, टॅक्स यायचा आहे, तर मग कसं करायचं? कोणतं जुनं? अरे नवीन घर आहे ना माझं, जुनं कुठून येईन टॅक्स?
हा म्हणजे तुम्ही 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 ज्याच्याकडून घेतलं त्याच्याकडून
माझं नवीन घर आहे, माझं नवीन घर आहे, मला कुठून भेटन? मला इतकं सांगा.
ठीक आहे, ते ते टाकलंय प्रोसेसला, बघू आता का काय.
मग म्हणजे काही पण करायचं का प्रोसेसला? म्हणजे तुम्ही मला त्रुटीपत्र दिलं, त्रुटीमध्ये काय लिहून दिलं?
मी काय म्हटलं, तुम्ही आता पत्र दिलं ना ते
फक्त टीनसाठी तुम्ही काय लिहून दिलं मला? फक्त टीनसाठी तुम्ही काय लिहून दिलं मला की टीन नाही आहे, मी टीन टाकली,
ऐकून घ्या, तुमचं साईट अंडर कन्स्ट्रक्शन होतं, ठीक आहे. तुम्ही त्याच्यात तुम्हाला पत्र मिळालं, तुम्ही आता ते हा त्या हा हा आता हा हा तर तुम्ही एक काम करा, आता ते आम्ही सबमिट केलेलं आहे, आता ते साहेब निर्णय घेतील त्याचा, ठीक आहे.
मी पूर्ती केली. तुम्ही आता मला एक नौटंकी काढले दाखवून राहिले आता की हे पाहिजे, करपावती पाहिजे, ते पाहिजे. तुम्हाला अधिकार नाही आहे. साहेबाला फोन लावा, द्या नंबर पकड.
मला अधिकार नाही, लावा ना तिथे हे नंबर पावती आणि इलेक्ट्रिक बिल पाहिजे
हां, त्रुटीपत्रामध्ये लिहिलं आहे का? काय लिहिलं आहे त्रुटीपत्रामध्ये?
तुमचा. तुमचं पहिले तर साईट अंडर कन्स्ट्रक्शन होती, ठीक आहे.
तुम्ही मला सांग, तुम्ही त्रुटीपत्रामध्ये काय लिहिलं आहे?
साईट अंडर कन्स्ट्रक्शन आहे तुमची, साईट अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि आणि तिथे डॉक्युमेंटची आवश्यकता आहे.
त्रुटीपत्र काय दिलं आहे? हा तर मी दिलं ना पूर्ती करून. तुम्ही लिहिलं त्रुटीपत्रामध्ये?
इलेक्शन तुमचं नळ जोडणीचं साठी तुम्ही टॅक्स पावती आणि तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल
तुम्ही त्रुटीपत्रामध्ये लिहिलं? तुम्ही त्रुटीपत्रामध्ये लिहिलं का? तुम्ही एक्सेप्ट कसा केला माझा अर्ज पहिले?
काय एक्सेप्ट केलं?
तुम्ही त्रुटीपत्रामध्ये लिहिलं का?
अरे तुम्ही तुम्ही तिथं जमा केले डॉक्युमेंट,
तुम्ही त्रुटीपत्रामध्ये तुमच्या हे मी काय म्हटलं, तुम्ही त्रुटीपत्र दिलं ना मला, हे बघा हे त्रुटीपत्र दिलं तुम्ही मला, काय लिहिलं इथं?
कसलं तुटीपत्र? मी काय म्हटलं ऐकून घ्या, तुम्हाला मी मागितलंय, तुम्ही आता
नाही नाही तुम्ही नाही तुम्ही त्रुटीपत्र दिलं ना मला, काय लिहून दिलं?
तुम्ही काम करा बाबा, हे जर हे साहेबाच्या समोर.
चला साहेबासोबत चला.